तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की युट्यूब चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती डॉलर जमा व्हायला सुरुवात होते. आणि मित्रांनो, हे आपल्याला किती व्ह्यूजला एक डॉलर भेटतो तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल की एक डॉलर म्हणजे किती रुपये असतात. तर मित्रांनो, आत्ता एका डॉलरची किंमत आहे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी रुपये. पण मित्रांनो, हे डॉलरची किंमत कमी किंवा जास्तही होऊ शकते. तर एका डॉलरची किंमत ही एकाच ठिकाणी स्थिर राहत नसते, तर ते कमी किंवा जास्त होत राहत असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका व्हिडिओची अर्निंग दाखवणार आहे की किती व्ह्यूजला किती डॉलर जमा झालेले आहेत ते तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. तर आपण आता आलो आहे ते मोबाईल स्क्रीनवर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे सात मिनिट पन्नास सेकंदांचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओचे आपण आता अर्निंग पाहणार आहोत. तर या व्हिडिओवरती आपण आता जाणार आहोत ॲनालिटिक्समध्ये. तर येथे ॲनालिटिक्स ओपन केलेलं आहे. तर येथे व्ह्यूज आलेले आहेत, बघू शकता एक लाख एकोणचाळीस हजार. तर येथे एक लाख एकोणचाळीस हजार व्ह्यूज आलेले आहेत या व्हिडिओला. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती आपल्याला वॉच टाईम झालेला आहे साडेसात हजार आणि आपला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी फक्त चार हजार तास लागतात. आणि येथे वॉच टाईम झालेला आहे साडेसात हजार आणि यावरती सबस्क्रायबर भेटलेले आहेत नऊशे पंच्याऐंशी. तर मित्रांनो, आपला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी फक्त एक हजार सबस्क्रायबर लागतात आणि चार हजार तास कंप्लीट करावे लागतात. तर मित्रांनो, हे एकाच व्हिडिओमध्ये कंप्लीट होत असतं. तर मित्रांनो, हे एका व्हिडिओमध्ये सुद्धा आपला चॅनल मोनोटाईज होऊ शकतो. तर आपण आता रेव्हन्यूमध्ये जाणार आहोत. तर येथे रेव्हन्यूमध्ये आलेले आहेत. तर येथे बघू शकता. तर मित्रांनो, येथे सत्तावीस डॉलर जमा झालेले आहेत आपले या व्हिडिओचे. तर एक लाख एकोणचाळीस हजार व्ह्यूजचे आपल्याला फक्त सत्तावीस डॉलर झालेले आहेत. तर मित्रांनो, हा लॉंग व्हिडिओ आहे. लॉंग व्हिडिओमध्ये मित्रांनो अर्निंग जास्त असते. तर मित्रांनो, या व्हिडिओचे आपल्याला एक लाख एकोणचाळीस हजार व्ह्यूज आलेले आहेत आणि बावीसशे ते तेवीसशे रुपये भेटलेले आहेत आपल्याला या व्हिडिओवरती. तर येथे आर पी एम बघू शकता. तर आर पी एम खूपच कमी आहे, म्हणजे फक्त वीसचाच आर पी एम येथे भेटलेला आहे. तर तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना पण शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच यूट्यूब टिप्सविषयी तुम्हाला व्हिडिओ या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.